महिला अनेक प्रकारच्या डिझाईन्सच्या साड्या शोधत असतात, ज्यामध्ये महिला सुंदर दिसण्यासाठी अनेक स्टाईल्सही वापरतात. जर तुम्ही बॉर्डरसह plain saree स्टाईल करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी हा अगदी बेस्ट पर्याय आहे. हल्ली प्लेन साड्यांचा ट्रेंड आपल्याला सिनेमांमध्ये किंवा सोशल मीडियावर तर पाहायलाच मिळतो. या साड्या दिसायलाही खूप सुंदर आणि आकर्षक दिसतात. तर यामध्ये तुम्ही कोणत्या प्रकारच्या साड्या ट्राय करू शकता हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर एक, रेड रंगाची plain saree. Red plain saree तुम्ही बऱ्याचदा सिनेमा किंवा सोशल मीडियावर पाहिलीच असेल. ही साडी खूप सुंदर आणि आकर्षक वाटते. या साड्यावर तुम्ही काही सिंपल ज्वेलरी देखील स्टाईल करू शकता, यामुळे तुमचा लुक खूपच सुंदर दिसेल. नंबर दोन, गुलाबी रंगाची साडी. तुम्हाला प्लेन पिंक साडीमध्ये अनेक डिझाईन्स, पॅटर्न्स किंवा पिंकचे वेगवेगळे शेड्स आहेत ते पाहायला मिळतील. ही साडी नेसल्यावरही खूप सुंदर दिसते. या साड्या खास प्रसंगी अगदी पार्टीवेअर किंवा लग्नासाठीही बेस्ट पर्याय आहेत. नंबर तीन, ब्ल्यू plain saree. हल्ली ब्ल्यू प्लेन साडीचा खूप ट्रेंड चालू आहे. या साड्या तुम्हाला सहजपणे ऑनलाईन किंवा ऑफलाईन देखील मिळून जातील. या ब्ल्यू साड्यांमध्येही तुम्हाला असंख्य शेड्स किंवा त्यामध्ये डिझाईन्स पाहायला मिळतील. यावर जर तुम्ही सुंदर अशी ज्वेलरी घातली तर ती सुद्धा खूपच उठून दिसेल. नंबर चार, आर्ट सिल्क बॉर्डर साडी. जर तुम्हाला प्लेन बॉर्डर असलेली साडी स्टाईल करायला आवडत असेल त्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये ऑफिस किंवा होम फंक्शनमध्येही तुम्ही या प्रकारची साडी सहज नेसू शकता. नंबर पाच, लॉंग बॉर्डर साडी. जर तुम्ही सिल्क फॅब्रिकमध्ये बॉर्डर साडीची डिझाईन शोधत असाल तर त्यासाठी तुम्ही लॉंग बॉर्डरची साडी नक्कीच निवडू शकता. या प्रकारच्या साड्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या रंगाच्या कॉन्ट्रास्ट असलेल्या साड्या नक्कीच पाहायला मिळतील. या साड्या घरातील खास विवाह सोहळ्यासाठी अगदी बेस्ट पर्याय आहेत. नंबर सहा, रेडी टू वेअर साडी. जर तुम्हाला कमी वेळेत स्टायलिश दिसायचं असेल तर तुम्ही रेडी टू वेअर तुमच्यासाठी बेस्ट पर्याय आहे. शिल्पा शेट्टीप्रमाणेच तुम्ही हाय नेक सिक्वेन्स वर्क ब्लाऊजसोबत ही साडी कॅरी करू शकता. हा लुक तुम्हाला मॉडर्न किंवा क्लासी लुक दोन्ही देऊ शकतो. नंबर सात, व्हाईट टिश्यू साडी. आजकाल प्रत्येक फंक्शनमध्ये टिश्यू साड्यांचा ट्रेंड आलाय. अमेरिकन डायमंड नेक पीस आणि मॅचिंग कानातल्या या साडीशी अगदी योग्य जुळतात. तुम्ही स्लीवलेस ब्लाऊजसोबत हे पेअर करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.